मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते काल झालं. मुंबई उच्च न्यायालयानं प्रस्ताव सादर करावा, त्यानुसार लवकरच सर्किट बेंचचं नियमित खंडपीठात रूपांतर करू अशी ग्वाही देखील सरन्यायाधीशांनी सर्किट बेंचच्या इमारतीच्या उद्घाटनानंतर आयोजित सभेत दिली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे या कार्यक्रमाला उपस्थित होते. कोल्हापूर सर्किट बेंच हे समाजातील दुर्गम भागातील पक्षकारांच्या सामाजिक आणि आर्थिक न्यायासाठी मैलाचा दगड ठरेल. इथल्या कामकाजातून राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असं न्यायदान केलं जाईल असा विश्वास सरन्यायाधीशांनी व्यक्त केला. न्याय हा पक्षकारांच्या दारी गेला पाहिजे या संकल्पनेचे ते समर्थक असल्याचं त्यांनी सांगितलं. सरन्यायाधीशपद हे अधिकार गाजवण्यासाठी नाही तर समाजाची आणि देशाची सेवा करण्याची दिलेली संधी आहे असं त्यांनी सांगितलं. न्यायालयीन पायाभूत सुविधांमध्ये महाराष्ट्र अजिबात मागे नाही असं ते म्हणाले.
कालखंड बदलून, पूर्ण इमारतीचं रूप बदलून, जे त्याचं ओरिजिनल जे ग्रँड्युअर आहे ते ग्रँड्युअर कायम ठेवून त्यांनी एक अतिशय सुंदर अशी इमारत हायकोर्टाला साजेशी अशी निर्माण केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, मनपूर्वक आभार मानतो आणि मला खात्री आहे, मी नेहमीच म्हणत असतो की महाराष्ट्र ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर मागे बिलकुल मागे नाही आहे. महाराष्ट्रातल्या ज्या ज्या बिल्डिंगचं मी उद्घाटन केलेलं असेल त्या बिल्डिंग्समध्ये जर पाहिलं तर अतिशय उच्च दर्जाच्या अशा बिल्डिंग झालेल्या आहेत. आणि माझ्या मते पी डब्ल्यू डीने जे वीस दिवसात कोल्हापूर खंडपीठाबद्दल करून दाखवलं, ती जे टीका करतात की महाराष्ट्रामध्ये ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर खूप पाठीमागे आहे, त्यांना कार्याने दिलेलं उत्तर आहे, शब्दांनी नाही.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी उपेक्षित आणि वंचितांसाठी आणि जातीभेद दूर करण्यासाठी केलेल्या कार्याला गवई यांनी उजाळा दिला. बाबासाहेबांच्या जडणघडणीत शाहू महाराजांचं मोठं योगदान राहिलं आहे हे देखील त्यांनी अधोरेखित केलं. सरन्यायाधीशांनी या सर्किट बेंचसाठी स्वतःच्या स्तरावर प्रयत्न केले, यासाठी त्यांचं योगदान मोठं आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सर्किट बेंचसाठी शेंडा पार्क इथं पंचवीस एकर जमीन हस्तांतरित केली आहे. लवकरच याचा आराखडा तयार करून लवकरात लवकर सर्किट बेंचच्या इमारतीचं बांधकाम सुरू करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात बोलताना सांगितलं. कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाचं दालन या सर्किट बेंचनं उघडलं आहे असं ते म्हणाले.
एक कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाचं दालन या एका सर्किट बेंचने उघडलेलं आहे. कारण आता कोल्हापूर हे सेंटर स्टेजवर आलं आहे. आता जवळपास आपले जे आजूबाजूचे जिल्हे आहेत, पुणे विभागातले पुणे वगळता आणि तिकडे कोकणातले दोन जिल्हे, इथल्या लोकांचं केंद्र हे आता कोल्हापूर झालं आहे.
कोकणवासी आणि पश्चिम महाराष्ट्र सरन्यायाधीशांचे सर्किट बेंचसाठी ऋण कधी विसरणार नाही असं एकनाथ शिंदे म्हणाले. लाखो प्रलंबित प्रकरणांचा निपटारा या सर्किट बेंचच्या माध्यमातून होईल. वारंवार मुंबईला जावं लागणार नाही असं शिंदे म्हणाले. उद्यापासून हा सर्किट बेंच कार्यान्वित होईल. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांसाठी ही व्यवस्था असेल. न्यायदानाचं कार्य अधिक गतिमान होण्यासाठी यामुळे मोठी मदत होणार असून नागरिकांचा वेळ, श्रम, पैसा याचीही यामुळे बचत होणार आहे. कोल्हापूरमध्ये जुना